आपल्या सूर्यमालेविषयी सामान्य ज्ञानाचे प्रश्न. सूर्यमालेमध्ये किती ग्रह आहेत?
8.
सूर्यमालेचा केंद्रबिंदू कोणता आहे?
सूर्य.
पृथ्वीपासून सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे?
शुक्र.
पृथ्वीवर जीवन का आहे?
कारण तेथे पाणी, हवा आणि योग्य तापमान आहे.
सूर्य कोणत्या प्रकारचा तारा आहे?
एक गरम वायूचा गोळा.
पृथ्वी आपल्या अक्षावर किती वेळात येते?
24 तासात.
सर्वात मोठा ग्रह कोणता आहे?
गुरु.
सर्वात लहान ग्रह कोणता आहे?
बुध.
पृथ्वीला किती उपग्रह आहेत?
एक चंद्र.
शनी ग्रहाभोवती काय आहे?
वलय रिंग्ज.
सूर्याचे प्रकाश पोहोचण्यासाठी किती वेळ लागतो?
सुमारे 8 मिनिटे.
मंगळ ग्रहाला कोणता रंग असतो?
लाल.
कोणता ग्रह सूर्याच्या जवळचा आहे?
बुध.
शुक्र ग्रहाला संध्याकाळचा तारा का म्हणतात?
कारण तो संध्याकाळी दिसतो.
चंद्र पृथ्वीभोवती फिरते की सूर्याभोवती?
पृथ्वीभोवती.
कोणता ग्रह सर्वात थंड आहे?
युरेनस.
कोणता ग्रह उलटलेला फिरते?
युरेनस.
गुरुग्रहाला किती चंद्र आहेत?
79. अधिकृत आकडा बदलू शकतो.
पृथ्वी स्वतःभोवती फिरल्यामुळे काय होते?
दिवस आणि रात्र.
पृथ्वी सूर्याभोवती फिरल्यामुळे काय होते?
ऋतू बदल होतो.
कोणता ग्रह हिरवट निळा असतो?
नेपच्यून.
चंद्राला स्वतःचा प्रकाश असतो का?
नाही, तो सूर्यप्रकाश परावर्तित करतो.
सूर्य आपल्याला काय देतो?
प्रकाश आणि उष्णता.
कोणता ग्रह सर्वाधिक दिवस घेऊन सूर्याभोवती फिरतो?
नेपच्यून.
कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो?
मंगळ.
तुझं नाव?
दत्ता प्रकाश भांडोले.
शाळेचं नाव?
जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा सकरा.
वर्ग?
चौथा.
छान.